खोतवाडी बागवान पंपासमोर रस्त्याच्या डाव्या बाजूला दिलशाद इलाई मुल्ला वय 40 राहणार श्यामनगर या महिलेस अज्ञात इस्माने मानेवर, तोंडावर, पोटात सपासप वार करून गंभीर जखमी केले आहे. जखमी झालेल्या महिलेस उपचारासाठी IGM रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. याबाबतची नोंद शहापूर पोलीस ठाण्यात झाली आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, रविवारी रात्री 9च्या सुमारास रस्त्यावरून जात असताना दिलशाद मुल्ला हिला रस्त्यात गाठून तिच्यावर मानेवर, पोटावर, छातीवर चाकूने सपासप वार करून जखमी केले आहे. घटनास्थळी शहापूर पोलिसांनी धाव घेत जखमी दिलशाद मुल्ला यास रात्री उपचारासाठी सांगली सिव्हिल येथे नेण्यात आले. शहापूर पोलीस ठाणे अधिक तपास करीत आहे. अद्याप खुनी हल्ल्याचे कारण समजू शकलेले नाही. तारदाळ खोतवाडी परिसरात गुन्हेगारीचे प्रमाण वाढले असून शहापूर पोलीस ठाण्याचा यावरती वचक नसल्यामुळे पुन्हा एकदा गुन्हेगारी फोफावत आहे. यावर पोलिसांनी लक्ष द्यावे अशी नागरिकातून मागणी होत आहे.